नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मॉडर्न सिल्वर बांगड्यांचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, बांगड्यांमध्ये सुद्धा अनेक प्रकार पाहायला मिळतात, पण सध्या अशा रॉयल आणि हाय क्लास लुक देणाऱ्या सिल्वर बँगल्स खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. कटवर्क डिझाईन्समध्ये आणि कलरफुल स्टोनमध्ये असणाऱ्या ह्या डिझायनर बँगल्स तुम्ही पार्टीवेअर साडीवरती, डिझायनर किंवा वेस्टर्न आउटफिट्सवरती घालू शकता. तसेच लेहंग्यावरती सुद्धा अशा बँगल्स खूपच स्टनिंग आणि हाय क्लास लुक देतात. कॉलेज तरुणीपासून अगदी ऑफिस गोईंग महिला अशा बांगड्या घालण्याला खूपच पसंती देत आहेत. अशा नाजूक आणि तितक्याच एलिगंट लुक देणाऱ्या सिल्वर बँगल्स तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. डेली यूजसाठी अशा बांगड्या घातल्याने आरोग्याला देखील खूपच फायदे असतात. या बांगड्यांमध्ये वेगवेगळे कलर स्टोन, मीना वर्क तसेच वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये ह्या बांगड्या अवेलेबल असतात. पार्टी वेअरसाठी किंवा खास फंक्शनल लुकसाठी तुम्ही असे बँगल सेट घेऊ शकता. ह्यामध्ये अशा प्रकारचे बँगल सेटही पाहायला मिळतात. अतिशय सुंदर आणि कटवर्क डिझाईन्समध्ये असलेल्या अशा नाजूक बँगल्स घातल्यानंतरही तितक्याच हाय क्लास लुक देतात. ह्या बांगड्यांमध्ये heart shape, square shape, flower shape अशा नाजूक आणि आकर्षक पॅटर्नमध्ये ह्या बँगल्स डिझाईन्स केलेल्या आहेत. खास प्रसंगी ड्रेसवरती किंवा साडीवरतीही तुम्ही अशा बांगड्या घालू शकता. खूपच क्लासी लुक देतात. चांदीच्या बांगड्या बनवून घेताना नऊशे पंचवीस किंवा नऊशे नव्वद स्टर्लिंग शुद्ध चांदीच्या बांगड्या बनवून घ्या, म्हणजे अशा चांदीच्या बांगड्या ह्या अजिबात काळ्या पडत नाहीत आणि ह्यांची चकाकी अशीच नेहमी टिकून राहते. जर तुम्हाला सुद्धा या ब्युटिफुल सिल्वर बँगल्स नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.